तर आज आपण दुपारच्या जेवणाविषयी बोलणार आहोत, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो Lunch time. काय म्हणतो? Lunch time. Lunch म्हणजे वेळ आणि सॉरी, लंच म्हणजे जेवण आणि टाईम म्हणजे वेळ. पण लंचला कधीचं जेवण म्हणतात? दुपारचं जेवण. मग सकाळी जे आपण खातो त्याला म्हणतात ब्रेकफास्ट. काय म्हणतात? ब्रेकफास्ट. दुपारी लंच आणि संध्याकाळी असते डिनर. तर लंच टाईममध्ये स्कूलमध्ये काय काय घडते आणि आपल्याला कोणकोणत्या सूचना शिक्षक देतात, त्या सगळ्या सूचना आज आपण शिकणार आहोत. ह्यानंतर नेहमी आपण या सूचनांचा वापर करायचा. Listen and act, ऐका आणि कृती करा. ठीक आहे, बघा. Make a queue. Make म्हणजे बनवा. काय बनवा? एक क्यू म्हणजे लाईन बनवा. Make a queue. त्यानंतर Wash your hands properly. Wash म्हणजे धुवा म्हणा. Your hands म्हणजे तुमचे हात, प्रॉपरली म्हणजे व्यवस्थित धुवा. उगा नुसतं हाताला पाणी लावायचं आहे का? नाही. परत म्हणा, Wash your hands properly. त्यानंतर बघा, Take your plate. Take म्हणजे घ्या. काय घ्या? युअर म्हणजे तुमची प्लेट. Take your plate. त्यानंतर बघा, Take your food. Take म्हणजे घ्या, युअर म्हणजे तुमचं, फूड म्हणजे अन्न, तुमचं अन्न घ्या. Sit in a row. Row म्हणजे परत इथं रांग. कसे बसा? सिट म्हणजे बसा, एका रांगेत बसा. Start your lunch. Start म्हणजे सुरू करा. काय सुरू करा? Your lunch म्हणजे तुमचं जेवण सुरू करा. त्यानंतरची सूचना फार महत्त्वाची बघा. Don't waste food. Waste म्हणजे वाया घालवणे. Don't waste म्हणजे वाया घालवू नका. काय? अन्न. फूड म्हणजे अन्न. त्यानंतर Put the plates in the tub. Put म्हणजे ठेवा, the plates, plates कुठं ठेवा? इन म्हणजे आत. कशात? The tub, या टबमध्ये प्लेट ठेवा. त्यानंतर Dry your hands after washing them. Dry म्हणजे कोरडे करा. Your hands म्हणजे तुमचे हात काय करा? कोरडे करा. आफ्टर म्हणजे नंतर. कशानंतर? वॉशिंग देम, त्यांना धुतल्यानंतर कोरडे करा. नंतर बघा, Go to your class. Go म्हणजे जा, टू your, your म्हणजे तुमच्या क्लासमध्ये जा. अशा पद्धतीच्या ह्या लंच टाईममधल्या सूचना आपणही पाळायच्या आणि आपल्या मित्रांनाही सांगायच्या. Thank you.